नमस्कार सांगला, कसे आहात सगळे? तर आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा म्हणजे मला सगळे विचारत होते की तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगितलं नाही अजून, तुम्ही कुठून आहात, तुमच्या गावाचं नाव काय आहे, तुम्ही असेच व्हिडिओ बनवता साधे आणि सिंपल. तर मी आज सांगते तुम्हाला माझ्या गावाचं नाव.
म्हणून आमचा कार्यक्रम यशस्वी होतो.
माझ्या गावाचं नाव अहमदनगर आहे. मी अहमदनगरहून आहे, पण सध्या मी अहमदनगरला राहत नाही.
अशी अगदी उत्तम आणि योग्य
खूप दिवस झाले ना, तुम्ही विचारत होते मला की नाव सांगा, तुम्ही नाव सांगा, तुम्ही तुम्ही नाव का सांगत नाही आहेत म्हणून. पण ॲक्च्युली मी कधी गावाला जास्त करून जातच नाही. गावचे व्हिडिओ टाकत नाही म्हणतात,
काय हा सुहास.
बाहेर गेलेले व्हिडिओ टाकत नाही आहेत. मी किती वर्ष झालं, वर्षातून दोनदा किंवा एकदा गावाला जाते. ते पण कसं जायचं आपलं 2 दिवसासाठी जायचं, जसे सुट्ट्या भेटते ना कामातून तसं जायचं.
तुमची वाटचाल सुरू
2 दिवसासाठी जायचं, परत माघारी यायचं.
त्यांच्या समोर
म्हणजे असं एकदम राहायला की 8-15 दिवस राहिले गावाला असं कधीच नाही. जास्त करून गावचा विषय माझ्या डोक्यात येतच नाही आहे. आणि राहिला पोरांचा प्रश्न, पोरांना पण गावाला गावाला त्यांना पण राहायला आवडत नाही. गावाला सगळे जमीन आहे, घर आहे गावाला, पण नाही गावाला जास्त करून जात. त्यांना सवय लागली तर राहायची, पण ते गावाला त्यांना राहायला नको वाटतं, नकोच म्हणतात गावाला राहायला. मी लई वेळा त्यांना बोलले, चला रे 8-15 दिवस जाऊन गावाला राहूया आपण, पण नाही आवडत त्यांना, तर काय करायचं. आणि मध्ये आता हल्ली हल्ली दाजीची तब्येत ठीक नसते, त्याच्यामुळं त्यांना घेऊन जाणं पण नाही मला जास्त जावं वाटत गावाला, त्यांना ठेवून पण जाऊ शकत नाही असं होतं. त्याच्यामुळे माझ्या गावच्या इकडले व्हिडिओ नसतात. रोशन, ए रोशन, पाणी घेऊन जा बाळावरती.